नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोड्याचे नाव काय? ए कृष्णा, बी मोती, सी विश्वास, डी वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे उत्तर ऐकण्याआधी व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराज यांनी कोणत्या किल्ल्यावर राज्याभिषेक केला? A Rajgad, B Tornagad, C Sinhagad, D Raigad. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड. प्रश्न तिसरा, तानाजी मालुसरे यांची समाधी कोणत्या गडावर आहे? A Sajjangad, B Raigad, C Pratapgad, D Sinhagad. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सिंहगड. शिवाजी महाराज यांच्या गुरुचे नाव काय आहे? A Lakhoji Jadhav, B Dadoji Kondadev, C Shahajiraje Bhosale, D वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बी दादोजी कोंडदेव.